हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत की मॅडम आम्हाला डाएट प्लॅन सांगा, आम्हाला आमचं वजन 60, 70, 80 किलो आहे, हे कमी करायचं आहे, आम्हाला आमचं वजन 50, 40, 45वरती आणायचं आहे. तर त्याच्यामध्ये ना काही लहान मुलंसुद्धा आहेत, म्हणजे 13, 14, 15 वर्षाची, त्यांनासुद्धा त्यांचं वजन कमी करायचं आहे. आता बघा, मी माझ्या चॅनलवरती ना एक्सरसाइजचे व्हिडिओ तर अपलोड करतेच, पण तुम्हाला डाएट कसा घ्यायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. गॅरंटी देऊन सांगते, जर तुम्ही सगळ्या गोष्टी फॉलो केलात, तुम्हाला फक्त ना तुमच्या शरीराला 90 दिवस, म्हणजे तुम्हाला किती दिवस द्यायचे, 3 महिने, 3 महिन्यामध्ये तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये फरक दिसणार आहे. आता बघा, वजन हे काही तुमचं एका महिन्यात लगेच वाढलेलं नसतं, त्यासाठी थोडा वेळसुद्धा लागतो. शरीराला वेळ द्या. कुठलंही काहीही बघून तुम्ही जर म्हणजे पूर्ण जेवण खाणं जर सोडून दिलं तर तुमचं आजारी पडणार आहात तुम्ही, बाकी काही होणार नाहीये. कारण आपल्या शरीराला सवय नसते ह्या सगळ्या गोष्टी लगेच आपल्याला ॲक्सेप्ट म्हणजे लगेच आपल्या सगळ्या गोष्टी शरीराला समजत नाहीत. त्यामुळे त्यांना थोडा वेळ द्या शरीराला, हळूहळू करा, घाई करू नका. कुठलीही गोष्ट घाई करून होणार नाहीये. तर आता इथे आपण पाहणार आहोत की आपल्याला दिवसभराचा आपला डाएट म्हणजे आपलं जे आपण जे खातोय ना तेच आपल्याला पोषणमध्ये घ्यायचं आहे, किती प्रमाणामध्ये खाणार आहोत ह्या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. त्यावेळेलाच तुमचं वजन कमी होणार आहे. तर आता बघा, आता सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे एकदम महत्त्वाच्या गोष्टीच पाहणार आहोत. मी तुम्हाला एकदम थोडक्यात समजवण्याचा प्रयत्न करणार आहे, पण तुम्हाला हा व्हिडिओ अजिबात स्किप करायचा नाहीये. स्किप केलात तर काय होणार आहे, तुम्हाला ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या समजणार नाहीयेत. जसं सांगते तसं फक्त तुम्हाला हे सगळ्या गोष्टी 15 दिवस तरी करून पाहायच्या आहेत. जर 15 दिवसामध्ये तुमच्या ह्या शरीराला फरक पडला, म्हणजे तुम्हाला जर असं वाटलं की मला माझं शरीर पूर्ण हलकं हलकं वाटतंय, मी खूप पॉझिटिव्ह एकदम फील करते आहे, तर तुम्हाला 15 दिवस पुन्हा या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करायच्या आहेत. म्हणजे पुन्हा तुम्हाला 15 दिवसाचं चॅलेंज घ्यायचं आहे. सुरुवातीला 15 दिवसाचं घ्या. काय करा माहिती आहे, कॅलेंडर घ्या, कॅलेंडरमध्ये टिकमार्क करा. अगदीच लक्षात राहत नाही आहे तर एक तुमचं बुक घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला लिहून ठेवायचं आहे की मी असं असं 15 दिवसामध्ये करणार आहे. या गोष्टींसाठी वेळ नाही आहे तर फक्त डोक्यामध्ये ठेवा, बस चालेल, पण सुरुवात करा. कारण मला माहिती आहे महिलांना ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास होतो, कारण आपल्याला घरातल्यांचं सुद्धा जेवण बनवायचं असतं, सगळ्या गोष्टी बघून आपल्याला आपल्या स्वतःकडे लक्ष द्यायचं असतं. तर आता हीच वेळ आहे आपल्याला स्वतःकडे आपल्याला लक्ष देण्याची. त्यावेळेलाच आपलं वजन सुद्धा कमी होणार आहे, आपल्याला जे ड्रेस फिट बसत नाहीये ते व्यवस्थित येणार आहे. काही महिलांचं तर प्रेग्नन्सी नंतर वजन वाढलेलं असतं, ते सुद्धा कमी होणार आहे. आता बघा, डाएट म्हणजे काय, प्रत्येकजण वेगवेगळ्या ठिकाणी राहणारा असतो. तुम्ही मला कमेंट्स करायचे की तुम्ही हा माझा व्हिडिओ कुठून पाहताय.
आणि तुमचं नाव, तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं हे सगळं कमेंट्स करा, कारण तुम्ही मला कमेंट्स करता, तुम्ही मला माझ्यासोबत बोलता, तर मलाही असं वाटतं की माझा जो व्हिडिओ तुम्ही पाहताय त्याचा तुम्हाला काहीतरी उपयोग होतो, त्यामुळे कमेंट्स करायला विसरू नका. आता बघा काय होतं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की आपल्याला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळ मिळत नाही. स्वतःसाठी आपण खास काही पदार्थ बनवू शकत नाही. ज्यांच्याकडे वेळ आहे ते बनवतात, पण ज्यांना कामाचं आहे किंवा घरात खूप जण आहेत, लक्ष द्यावं लागतं, त्याच्यामधून आपण स्वतःकडे लक्ष देत नाही. त्याच्यातच तुम्हाला कसा डाएट घ्यायचा हे सांगणार आहे. तर काय करायचं आहे, सकाळी उठलात, किती वाजताही उठत असाल, सकाळी उठल्यावरती तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला मेथीचं पाणी घ्यायचं आहे. मेथीचं पाणी आवडत नसेल तर जिऱ्याचं पाणी घ्या किंवा लवंग किंवा दालचिनीचं पाणी. ह्या गोष्टी तुम्हाला रात्री भिजत ठेवायच्या आहेत. एका टोपामध्ये पाणी घ्यायचं आहे 2 ग्लास आणि त्याच्यामध्ये भिजत ठेवायचं आहे आणि हे पाणी सकाळी तुम्हाला उकळून प्यायचं आहे. सवय नसेल सुरुवातीला तर थोडंसं वाटेल, पण सवय करायची आहे. हे पाणी तुम्ही प्यालात किंवा साधं गरम पाणीसुद्धा पिऊ शकता, पण हे पाणी तुम्हाला प्यायचं आहे पूर्ण 1 ग्लास. आता हे पाणी पिऊन झाल्यानंतर थोड्या वेळानंतर तुम्हाला 15-20 मिनिटांनी 2 ग्लास पाणी, साधं पाणी प्यायचं आहे. हां, हे झालं तुमचं सकाळी उठल्या उठल्या हे तुम्ही केलात की आता तुम्हाला, आता समजा 6 वाजता ह्या गोष्टी तुम्ही केलाय तर तुम्हाला बरोबर 1 तासाचा किंवा 1.5 तासाचा गॅप घेऊन तुम्हाला नाश्ता करायचा आहे. तर सकाळचा नाश्ता 10च्या आत करा. आता नाश्त्यामध्ये तुम्ही जे तुमच्या घरात बनलेलं आहे ते तुम्ही खाऊ शकता, पण त्याच्यामध्ये तुम्हाला चपाती, भाकरी ह्या गोष्टी खायच्या नाही आहेत. आता समजा पोहे असतील तर तुम्ही एक छोटी प्लेट पोहे, उपमा किंवा इडली असेल तर इडली तुम्ही 3 खाऊ शकता, त्याच्यासोबत चटणी, सांबार, बस एवढ्याच गोष्टी. हा, त्याच्यावरती घ्यायचं नाही आहे, जसं सांगितलं तसंच फॉलो करायचं. किंवा जर तुम्ही डोसा बनवला असेल, जर मोठ्या साईजचा डोसा असेल तर एकच डोसा घ्यायचा आहे, चटणी आणि सांबार. त्याच्यासोबत तुम्ही एक उकडलेलं अंडसुद्धा खाऊ शकता, जेणेकरून तुम्हाला प्रोटीनसुद्धा मिळणार आहे. डोसा बनवत असाल तर डोस्यामध्ये आतमध्ये तुम्हाला बटाट्याचा वगैरे वापर करायचा नाही आहे, मसाल्याचा जो आपण वापर करतो डोसा बनवतो किंवा त्याच्यामध्ये आपल्याला पनीर टाकायचं आहे, याच्यामध्ये तुम्हाला प्रोटीन मिळणार आहे आणि पोट पण तुमचं भरलेलं राहणार आहे. आता हे झालं तुमचा नाश्ता, म्हणजे तुम्हाला किती क्वांटिटी घ्यायचं हे मी सांगितलेलं आहे. ओव्हर इटिंग करायची अजिबात नाही आहे. आता हा नाश्ता झाला की तुम्हाला पाणी पीत राहायचं आहे, किमान 3 किंवा 3.5 लिटर तरी तुम्हाला पाणी प्यायचंच आहे. बॉटल ठेवा भरून 3 लिटरच्या 3 चालेल, किंवा एक बॉटल ठेवा आणि ती संपवा सकाळी 10च्या आत ती एक बॉटल संपली पाहिजे, 12च्या आत किंवा 12:30च्या आत दुसरी बॉटल संपली पाहिजे. संध्याकाळी तुमचं पाणी ते संपलं पाहिजे 7च्या आत, बस 7च्या आत तुमचं पूर्ण 3 लिटर पाणी पिऊन झालं पाहिजेच. हां, आता हे झालं की तुमचा नाश्ता झाला की तुम्हाला काय करायचं आहे, डायरेक्ट तुम्हाला पाणी पीत राहिल्यामुळे तुम्हाला भूक लागणार नाही आहे. जर पाणीच कमी प्यायलात तर सारखी भूक लागणार आहे, मग तुम्ही काहीतरी बाहेरचं डब्यातलं काहीतरी आपण स्नॅक्स वगैरे खातो जे आपल्याला खायचं नसतं, जे अनहेल्दी असतं, त्यामुळे त्या गोष्टी अजिबात खायच्या नाही आहेत, थोडंसं सुद्धा तोंडात टाकायचं नाही आहे. की तुम्हाला भूक लागली समजा 12 वाजता, 12 वाजता तुम्हाला एक काकडी खायची आहे, काकडी आवडत नाही आहे, गाजर खा, चालेल, पण ह्याच्यातलं एक काहीतरी खायचं आहे, काकडी किंवा गाजर काही, किंवा टॅमॅटो खाल्लात तरीही चालेल. हा एक खाल्लं तुम्ही म्हणजे जेवायच्या अर्धा तास आधी तुम्हाला खायचं आहे. आत्ता तुम्हाला जेवताना तुम्ही आता समजा 1-1:30 वाजता जेवताय तर जेवताना तुम्हाला एक भाकरी कुठली असेल चालेल, ज्वारी, बाजरी, नाचणी कोणतीही भाकरी खायची आहे. ती भाकरी त्याच्यासोबत भाजी, भाजीमध्ये प्रोटीन ॲड असणं गरजेचं आहे. कोणतीही भाजी असू द्या, जर प्रोटीन नसेल तर अंड घ्या किंवा पनीर घेऊ शकता कापून, थोडेसे असेच क्यूब्स घ्या पनीरचे, किंवा जर तुम्ही मूग असतील, हिरवे मूग, चणे, काही जे असेल ते, किंवा सोयाबीन आहे हे तुम्हाला घ्यायचं आहे. आता भाजी झाली की एक अर्धा वाटी डाळ घेऊ शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. डाळ, भाजी, भाकरी आणि काकडी, गाजर यापैकी कोणताही एक पदार्थ, बस एवढाच तुमचा मील असणार आहे. याच्या व्यतिरिक्त काहीही घ्यायचं नाही आहे. वाटत असेल तर थोडीशी चटणी वगैरे आपण जी बनवतो ती तुम्ही थोडी घेतली तरी चालेल. हा एवढाच तुमचा ताटातला हा मील तुम्हाला संपवायचा आहे, त्याच्यावरती काहीही घ्यायचं नाही आहे. समजा भाकरी खात नसाल, भात आवडत असेल तर आपण जी छोटी वाटी आपली डाळीची वाटी असते त्याच्यामध्ये आपण डाळ घेतो तेवढाच वाटी तुम्हाला भात, भाजी, डाळ आणि काकडी, गाजर, बस एवढंच तुमचं ताटात दिसलं पाहिजे, एवढाच मील असणार आहे. भात जास्त घ्यायचा नाही आहे, एक वाटी म्हणजे पूर्ण छोटी वाटी तेवढाच भात. जेवताना सगळ्यात महत्त्वाचं हळूहळू जेवायचे, घाई करत जेवलात ना की आपण कधी जेवण संपवतो हे कळत नाही आणि भूक लागते, पोट भरल्यासारखं वाटत नाही. त्यामुळे हळूहळू जेवायचे, प्रत्येक घास चावून चावून खायचा आहे. सगळ्यात पहिला ताटातला आपला सॅलड संपला पाहिजे. हे झालं तुमचं दुपारचं जेवण. की तुम्हाला संध्याकाळी कोणतंही एक फळ खाऊ शकता. फळ नसेल तर काय करायचंय, फक्त तुम्हाला केळं खायचं नाहीये. केळं तुम्ही एक्सरसाइजच्या अगोदर खाऊ शकता. समजा तुम्ही आता एक्सरसाइज करणार आहात तर अर्धा तास अगोदर तुम्ही एक केळं खाऊ शकता आणि तुमचं वजन वाढणार नाही. पण एक्सरसाइजच्या अगोदर, कारण तुम्हाला एनर्जी मिळणार आहे एक्सरसाइजसाठी. हे झालं की संध्याकाळी स्नॅक्स, संध्याकाळी भूक लागते तर काय करायचंय, संध्याकाळीला तुम्ही कुठलंही फळ नसेल ना आपल्या मुठीमध्ये बसतील एवढेच आपल्याला चणे, शेंगदाणे किंवा मुरमुरे येतात किंवा मखाणे येतात, ते मखाणेसुद्धा तुम्ही खाऊ शकता रोस्ट करून. बस रोस्ट करून डब्यामध्ये ठेवा, मग त्याच्यामध्ये कांदा, टॅमॅटो हे कापून तुम्ही छोट्या एका वाटीमध्ये तो घेऊन त्याच्यासोबत तुम्हाला ग्रीन टी प्यायचीच आहे कंपल्सरी. ग्रीन टी, लेमन टीची एक फ्लेवर येतो, तो सुद्धा तुम्हाला छान तो आवडेल प्यायला, तो तुम्ही पिऊ शकता. ग्रीन टी प्यायल्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम फास्ट होणार आहे आणि तुमचा फॅट लॉस आणि वजन कमी होण्यासाठी खूप मदत होते. असं नाही की नुसतं ग्रीन टी प्यायलात म्हणून वजन कमी होणार आहे, पण तुमचं मेटाबॉलिझम चांगलं होणार आहे आणि यामुळे तुमचं वजन कंट्रोलमध्ये राहणार आहे. त्यामुळे ग्रीन टी प्यायचीच आहे. ग्रीन टी जर आवडत नसेल तुम्हाला तर काय करायचं आहे, तुम्ही जिऱ्याचं पाणी किंवा अद्रकचं पाणी पिऊ शकता संध्याकाळी, चालेल. थोडंसं लेमन टाका टेस्टसाठी, चालेल. आता हे झालं संध्याकाळचं. आता संध्याकाळी तुम्ही समजा 4-5 वाजता हे घेतलाय की तुम्हाला तुमचं जेवण 7 वाजायच्या आधी करायचं आहे आणि तुम्हाला 10पर्यंत झोपायचं आहे. आता काय होतं, काही महिला असतात ना लेट झोपतात, उशीर होतो झोपायला, त्यांनी काय करायचं आहे, थोडं 7:30 किंवा 8च्या आत जेवण्याचा प्रयत्न करा. जे लोक खूपच उशिरा झोपतायत त्यांच्यासाठी, पण शक्य असेल तर 10, 10:30, 11च्या आत झोपण्याचा प्रयत्न करा. संध्याकाळचं जेवण जर तुम्ही काय करताय बघा, 7च्या अगोदर जेवताय ना तर तुम्ही त्याच्यामध्ये भाकरी चपाती एक घेऊ शकता. पण जर तुम्ही 7च्या नंतर करत असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, सॅलड हा कंपल्सरी, काकडी गाजर काय असेल ते, आणि सूप. सूप म्हणजे काय, जी घरात डाळ बनते तीच डाळ घ्यायची आहे तुम्हाला, भाजी बनते ती भाजी घ्या, बस हेच तुम्हाला खायचं आहे. थोडासा एकदम नावाला तुम्ही त्याच्यामध्ये डाळीमध्ये थोडासा भात, शिजवलेला भात थोडासा टाकू शकता, बस ते तुम्ही डाळीत मिक्स करून डाळ ही तुम्हाला सूपप्रमाणेच प्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रोटीन ठेवायचं आहे, प्रोटीन नसेल तर त्याच्यामध्ये तुम्ही पनीर किसून टाकू शकता किंवा काय करा, डाळ असेल तर डाळीमध्ये पूर्ण प्रोटीन आपल्याला मिळत नाही, तर काय करायचं आहे, जर आपण काहीतरी चण्याची उसळ बनवली, चणे असतात आपले काळे चणे किंवा छोले चणे, राजमा, मटकी, मूग, डाळी असतात सगळ्या प्रकारच्या, ह्या सगळ्या ज्या आपण बनवतो ना घरामध्ये तेच आपल्याला घ्यायचं आहे. तेच आपल्याला एक वाटी पूर्ण भरायची आहे. तेलाचा वापर जेवणामध्ये कमी असणार आहे. हे तुम्ही सूपप्रमाणे पिऊ शकता, भाजी, काकडी, गाजर, बस. जर रात्री लेट होत असेल जेवायला तर, म्हणजे तरी पण लेट म्हणजे किती, जास्त उशीर आपल्याला करायचा नाही आहे, 8च्या आत तुम्हाला जेवणाचाच प्रयत्न करायचा आहे. आता जे लोक 7च्या अगोदर जेवण करणार आहेत त्यांनी काय करायचं आहे, 7च्या अगोदर ज्यांनी जेवण करणार त्यांनी फक्त अर्धी भाकरी, भाजी, काकडी, गाजर, बस एवढाच तुमचा मील असणार आहे 7च्या आधी. मी तर बोलते ना, 7च्या आधी तुम्ही फक्त 15 दिवस करून बघा. 15 दिवस नाही जमत असेल तर 8 दिवस करून बघा. बघा तुमचं शरीर तुम्हाला एवढं हलकं हलकं वाटेल ना, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते तुमचं वजन हे खरंच कमी होतं. जर तुम्ही या सगळ्या गोष्टी फॉलो केल्यात ना, 8 दिवसात तुम्ही तुमचं वजन 2 किंवा 3 किलो कमी करू शकता, जर सांगितल्याप्रमाणे केलात तरच. हां, पण घरात जे बनतंय तेच जर तुम्हाला करून करायचं असेल ना तर ह्या गोष्टी फॉलो करा, बघा वजन कमी होणार आहे. आणि माझ्या चॅनलवरती खूप सारे एक्सरसाइज व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, एकदम सोपे व्यायाम असतात, तुम्हाला करायचे आहे. यामुळे तुमचं शरीर चांगलं फ्लेक्सिबल होणार आहे, तुम्हाला कोणतेही आजार होणार नाहीयेत. जे पण तुम्हाला आजार आहे, थायरॉइड आहे, बीपीचा त्रास आहे किंवा शुगर जास्त आहे, तर हे सगळे आजार तुमचे ना कमी होणार आहेत हळूहळू. माझ्या क्लासमध्ये काही महिलांचं तर थायरॉइडची गोळीसुद्धा बंद झालेली आहे, पण रेग्युलरली ठेवलात तर 1 महिना केला, 2 महिना केला, तिसऱ्या महिन्यात पूर्णपणे बंदच केलात एक्सरसाइज, खाणं पिणं काही खाताय काय कसंही वागताय, तर असं होणार नाहीये. आता तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये ह्या गोष्टी, जसं आपण दररोज उठतोय, खातोय, पितोय, तशाच गोष्टी ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत. काहीही मोठं नाहीये. पोषणमध्ये जेवण घेत असाल, दररोज शरीराची हालचाल करत असाल, वजन हे 100% कमी होणार आहे.
कधीतरी होतं, काय होतं, कधीतरी आपण बाहेर जातो, बाहेरचं खातो, चालेल, पण दुसऱ्या दिवशी आल्यावर जसं आहे तसं गोष्टी फॉलो करा, बघा कसं वजन कमी होतं, नक्की होईल, पण फॉलो करत राहा कंटिन्यू. आणि फ्रेंड्स, ह्या सगळ्या गोष्टी फॉलो करून बघा आणि मला कमेंट्स करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.